आज आपण चिकनचे शीख कबाब कसे करणार आहोत हे बघूया हे बघूया चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर खूप सारी, कसुरी मेथी, शेवया, भाजक्या शेवया ह्या बाजारामध्ये तुम्हाला कुठेही अवेलेबल भेटतील. मैदा घेतलेला आहे तीन ते चार चमचे आणि अशा प्रकारे आपण आईस्क्रीमच्या काड्या आपल्याला ह्या भेटतात बाजारामध्ये. आणि लिंबू, लाल तिखट, जिरं, धनिया पावडर, हळद आणि गोडा मसाला. आणि त्यानंतर आपण चिकनचा खिमा घेतलेला आहे पाचशे ग्रॅम, तो आपण पन्नास टक्के वाफून घेतलेला आहे हळद मीठ टाकून आणि चवीपुरतं मीठ. आपण मैदा घेतलेला आहे तीन ते चार चमचे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कसुरी मेथी, थोडी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, कारण की आपण मीठ आधीच चिकन शिजवताना त्यामध्ये थोडं वापरलेलं होतं म्हणून जास्त मिठाचं प्रमाण घ्यायचं नाहीये. जिरं, लाल तिखट, मी लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हळद अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा आणि गोडा मसाला अर्धा चमचा. आणि ह्यामध्ये आपण ह्या शेवया घेणार आहोत, ह्या भाजक्या शेवया. तुम्ही शेवयांच्या ऐवजी बारीक रवा किंवा ब्रेड क्रम्स हे सुद्धा वापरू शकता. आता हे आपण हाताने पूर्ण एकजीव करणार आहे. ह्यात पाण्याचा जरा सुद्धा अंश घ्यायचा नाहीये, हे हातानेच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं की ह्यात खूप पाणी वाटतंय तर तुम्ही अजून मैदा ह्यामध्ये एक चमचा ॲड करू शकता. आपण हे जे मिश्रण एकत्र करून घेतलं त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेणार आहे. आणि लिंबू पिळल्यावर परत एकदा त्याला मॅश करून घेणार आहे. आता जे आपण बाजारातून काट्या आणल्या होत्या, आईस्क्रीमच्या काड्या किंवा कुल्फीच्या क-, कशाही प्रकारच्या, तुम्ही त्या काठीला हे प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा, अशा प्रकारे आपण आपल्या आता सगळ्या ज्या आईस्क्रीमच्या काट्या आहेत त्याला आपण हे लावून घेऊया मिश्रण. आता हे व्यवस्थित आपण सगळे करून घेतलेले आहेत. आता आपण त्याला शॅलो फ्राय करून घेऊया. आता आपण काय केलंय, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. आता एका बाजूने आपले व्यवस्थित ब्राऊन झालेले आहेत, असा अशाच प्रकारे आपण दुसऱ्या बाजूने पण करून घेऊया आणि सगळे व्यवस्थित फ्राय करून घेऊ. बघू शकता किती व्यवस्थित सगळ्या बाजूने आपले ब्राऊन झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. प्रकारे गरमागरम आपण खाण्यासाठी घरी शीख पाव केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सोपी रेसिपी आहे. जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. त्या वेळामध्ये तुम्ही घरी मुलांना करून खायला घालू शकता.